अरे चंगू चंगू, एवढा मोठा बॉक्स, मोठा बॉक्स काय असेल याच्यामध्ये, काय असेल काय माहिती. एवढा मोठा बॉक्स कुठून आला एवढा मोठा मोठा बॉक्स?
मंगू मंगू आपण खोलून बघता खोलून बघता का बॉक्समध्ये काय आहे, काय आहे बॉक्समध्ये, तेव्हा माहिती पडेल याच्यामध्ये काय आहे बॉक्समध्ये. थांब खोलू.
अरे बॉक्स मध्ये तर सांता भाऊ, सांता भाऊ आहेत. सांता भाऊ, सांता भाऊ, हाय हाय सांता भाऊ.
सांता भाऊ तुम्हाला बघून मी लय खुश झालो, लय खुश झालो. Jingle bell jingle bell jingle jingle bell.
बोला पोरांनो पोरांनो, काय पाहिजे काय पाहिजे तुम्हाला? गिफ्ट गिफ्ट मी गिफ्ट देणार आहे. मी सेंटा सेंटा मी गिफ्ट देतो. बोल बोल पोरा, तुला पाणी पाहिजे का ग्लास पाहिजे? बोल बोल, पाणी पाहिजे ग्लास पाहिजे, काय पाहिजे तुला?
अरे मंगू मंगू मंगू, हा तर मला गलासानं पाणी बोलू राहिला. मी त्याला बेवडा बेवडा दिसतो काय?
अरे चंगू चंगू, तुझी शकलच बेवड्यासारखी असते तर बरोबर सांता भाऊने सांगितलं म्हणून तुला पाण्याने ग्लास विचारलं त्याने.
ए मंगू मंगू नीट बोल नीट बोल. शांता भाऊ शांता भाऊ, तुम्हाला का मी बेवडा दिसू राहिलो, बेवडा दिसू राहिलो? तुम्ही मन पाण्याने ग्लास विचारता. हा काय शांता भाऊ?
बोला बोला पोरांनो, काय विषय काय विषय तुम्हाला? काय गिफ्ट देऊ काय गिफ्ट देऊ? Santa, I am Santa.
मला का नाही, मला का नाही, मला एक करोड द्या, एक करोड रुपये द्या, एक करोड रुपये द्या, म्हणजे माझी जिंदगी अख्खी पूर्ण जिंदगी माझी सुखात जाईल, सुखात जाईल. सांता भाऊ एक करोड रुपये द्या.
अरे गाढवा गाढवा गाढवा, माझ्याकडे एक करोड रुपये असते तर मी काय सँटा बनून फिरले असतो? हा, मी तर राजासारखा फिरले असतो. मग मी सँटा बनून फिरले असतो का? दुसरं काय मग, दुसरं काय विश मग? Jingle bell jingle bell jingle jingle bell, I am Santa रे सँटा देतो मी सर्वांना gift. Jingle bell jingle bell.
अरे नुसतं सांगते गिफ्ट देते गिफ्ट देते. शांता भाऊ काय तू गिफ्ट द्या. शांता भाऊ गिफ्ट द्या गिफ्ट, काहीतरी गिफ्ट द्या. नुसतं सांगतो काय गिफ्ट देत नाही आम्हाला तुम्ही.
अरे बापरे बापरे, सांता भाऊ कुठे गेले? बॉक्स मध्ये बसले ते. सांता भाऊ, सांता भाऊ बाहेर निघा, आम्हाला गिफ्ट गिफ्ट द्या, आम्हाला गिफ्ट द्या.
हो शांता भाऊ शांता भाऊ कुठे गेले, कुठे गायब झाले? बॉक्समध्ये घुसले शांता भाऊ.
<laughs> आलो आलो मुलांनो, आलो मी बाहेर आलो. बोल बोल बोल, विश मागा विश मागा, काय पाहिजे तुम्हाला गिफ्ट गिफ्ट बोला गिफ्ट बोला.
शांता भाऊ शांता भाऊ मला छानशी बायको द्या ना, बायको द्या ना, एकदम मस्त छानशी बायको, सुंदर बायको द्या ना, बायको द्या ना, मला बायको पाहिजे.
अरे गाढवा पागल मुला, तुझं वय आहे का लग्न करायचा? तू किती छोटा आहे, या वयात नाही तुला बायको देऊ शकत. दुसरं काय गिफ्ट माग, दुसरं काय गिफ्ट माग, दुसरं काय विश माग, विश माग, दुसरं काही बायको नाही देऊ शकत. तुझं वय नाही मिळत लग्न करायचं, छोटा आहे छोटा आहे तू.
शांता भाऊ शांता भाऊ आल्यापासून तुम्ही बोलता गिफ्ट काय गिफ्ट मगा गिफ्ट मगा ना, काय मागतो ते आम्ही तुम्ही आम्हाला देतच नाही. हा खोटे बोल राहिले तुम्ही.
हे घ्या पोरांनो गिफ्ट गिफ्ट, दोघांना गिफ्ट.
हो सांता भाऊ, इथे एकच गिफ्ट आहे, आम्ही दोघे आहेत, आम्हाला दोघांना अलग अलग गिफ्ट आहे, एकच गिफ्ट आम्ही नाही घेणार.
Jingle bell jingle bell jingle bingle bell, एकच गिफ्ट आहे माझ्याकडे वरलेलं, सगळं गिफ्ट संपली रे माझी.
अरे शांताभाऊ गायब झाला, गायब झाला. गिफ्ट पण नाही दिला पला. शांताभाऊ पलाले, शांताभाऊ पलाले, गिफ्ट पण नाही दिला आपला. <laughs> चंगू मंगू चंगू मंगू, उल्लू बनवलं, उल्लू उल्लू, मी सांता बनलेलो, <laughs> उल्लू बनवलं तुम्हाला. काय गजनी दादा, आम्हाला फसविलं फसविलं सांता बनवून.
खरोखर गजनी दादा, आम्ही एवढा आशा नव्हता, आम्हाला वाटलं गिफ्ट भेटेल, गिफ्ट भेटेल. काय हे गजनी दादा, आम्हाला फसवलं तू.
Jingle bell jingle bell jingle jingle bell, Changu मंगूला मी फसवलं मस्त सांता बनवून. गजनादा गजनादा, हे बरोबर नाही केलं तुम्ही, बरोबर नाही केलं. हा, आम्ही केवढं आशे नव्हतो, आम्हाला गिफ्ट भेटेल, काहीतरी गिफ्ट भेटेल सांताला. सांता आम्ही जाम खुश झालो ना, तुम्ही आम्हाला फसविलं. अरे चंगूबाई चंगूबाई, मजाक मजाक केली रे, मजाक केली रे. अरे आपले माणसं जोडला मजाक नाही करत, कोणत्या जोडला मजाक करेल मग?
काय गजनी दादा, बरोबर नाही केलं, बरोबर नाही केलं खरं. म्हणा जाम रागाला गुस्सा आला गजनी दादा. आम्ही आम- म्हणा वैतागला वैतागला, जाम वैतागला म्हणा गजनी दादा तुया. तुम्ही हे नाही करा पाहिजे. आम्ही केवढ्या आशेन गिफ्ट गिफ्ट आम्ही सेंटरला पण खुश झालतो.
हाय नमस्कार मित्रांनो, एवढाच व्हिडिओ मी चंगू मंगूला सांता बनवून उल्लू बनवलं. तर व्हिडिओ कसा कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, यूट्यूब फॅमिली.